रखुमाई.
आपल्या फिरत्या नारळी सप्ताहासाठी गुरुनाम गुरु बंकट स्वामी महाराजांचा पालखीचा दिंडी सोहळा अंधापुरी या गावाला जाणार आहे. अंधापुरीकर गावकरी मंडळी या ठिकाणी हजर झालेले आहेत. जे अंधापुरीकर गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना बसण्यासाठी या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावी. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये या ठिकाणचा kirtan आचा कार्यक्रम आयोजित केलेला तो संपणार आहे. आणि पुन्हा या ठिकाणी सुदाम बाबांच्या कार्यक्रमा समाधी सोहळ्याचा अर्थात पुण्यतिथीचा महोत्सव संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. आणि महाप्रसाद घेतल्यानंतर जागा तिथं बसा. आता मध्ये पुढे येण्याचा प्रयत्न करू नका. बसा, महिलामध्ये महिला जाऊन बसा. महिला मंडळींनी त्यांना जागा द्यावी. नंतर महाप्रसाद झाल्यानंतर सर्वांनी बंकट स्वामी महाराजांची पालखी दिंडी सोहळा अंधापुरी या गावामध्ये वाट लावत असताना सर्वांनी त्या ठिकाणी हजर राहायचं ही सर्वांना प्रार्थना आणि विनंती.
पुढे सरका, पुढे सरका, महिला मंडळी पुढे सरका, पुढे सरका, बसू दे त्यांना.
चलो,
हॅलो हॅलो विठ्ठला.
पुरुष मंडळींनी जरा पुढे सरका, जागा द्या, जरा मध्ये अंतर ठेवू नका.
हे समोरचे पुरुष मंडळी बसलेले थोडं थोडं पुढं सरका.
हा
अंधापुरीच्या ज्या महिला मंडळ आलेले आहेत त्यांना बसायला पाठीमागं जागा द्या आणि जे आणखी पाठीमागं राहिलेले असतील काहीतरी तर मंडपाच्या स्टेजच्या उजव्या साईडला जागा आहे.
ऐका, अंधापुरीच्या पाचशे महिला लाल साड्या परिधान करून युनिफॉर्म मध्ये आलेले आहेत, तरी त्यांचा आदर्श आपल्या नेनगुरकर महिला मंडळींनी घ्यावा आणि बंकट स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला स्वतंत्र असे.